Hi hello नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे असा स्पेशल असा डे, म्हणजे मी फेब्रुवारीतला कोणताच डे साजरा नाही केला. इवन मी चौदा तारीख चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे पण कधी साजरा करत नाही. आपण फक्त एकच दिवस साजरा करत आहे, म्हणजे आपल्या राजांची जयंती एकोणीस फेब्रुवारी, आणि त्याच्या आधी अजून एक दिवस असतो जो की पंधरा फेब्रुवारी, जो की आज आहे. तर आज आहे आमच्या आहोंचा बर्थडे. तर नेहमी म्हणजे मी आहे ना बर्थडेला त्यांना रात्री बारा वाजताच काहीतरी असं सेलिब्रेशन करत असते, केक कट करत असते, अशा बऱ्याचशा गोष्टी गिफ्ट वगैरे देत असते. पण ह्यावेळेस असं झालंय की मी गेलेले एका शूटसाठी मुंबईला, तर तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असतं, तिकडून यायलाच मी जस्ट आत्ता चालली आहे आणि मी तो ब्लॉग एंड करून हा स्टार्ट केलाय, असं झालंय. तर मी आता वाजलेच रात्रीचे दीड, फक्त मी ह्यांना विश करते, बाकी तर काय केक वगैरे, कारण मला असं माझं म्हणणं होतं की मी येता येता ह्यांच्यासाठी काहीतरी घेऊन येईल केक किंवा मग गिफ्ट वगैरे असं, पण लय उशीर झाला, दीड वाजेपर्यंत कुठलंच दुकान मला चालू नाही दिसलं. तर बघा हे आहे तिकडे. तर ह्यांना वाढदिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. असो असो असो, आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद.
हा, माझं सगळं आयुष्य तुम्हाला लाभो, एक एक सेकंद तुम्हाला लाभो, आशीर्वाद देतात का?
मला कपडे काढून झोपू दे आता. झोप तू पण झोप.
हम्म, काय माणूस राव. परत एकदा happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आशीर्वाद आशीर्वाद, धन्यवाद धन्यवाद, आशीर्वाद.
ह्यावेळेस पहिल्यांदा असं होतंय ना की मी तुमचा बर्थडे सेलिब्रेट नाही केला रात्रीचं, नाही तर माझा हमेशा मी प्रॉपर म्हणजे तुम्ही म्हणता एक वर्षापूर्वीचा पंधरा ज्या पंधरा फेब्रुवारीचा ब्लॉग बघा की मी रात्रीचं आहे ना ह्यांना सरप्राईज दिलेलं आणि मी रात्रीचंच बारा वाजता फुल डेकोरेशन वगैरे करत असते हॉलमध्ये आणि केक वगैरे कट करत असते असं. पण ह्यावेळेस यार कारण मला जमलंच नाही, म्हणजे मी सकाळी गेलेली आणि माझ्या डोक्यात होतं की संध्याकाळी येताना केक घेऊन येईल.
जाऊ दे, तू बदलली बदलली तू.
हो, तर तर माझ्या डोक्यात होतं की संध्याकाळी घरी येताना मी केक वगैरे घेऊन येईल किंवा ह्यांच्यासाठी काहीतरी आणेल, पण असं झालं की एवढं दीड वाजलेले रात्रीचे, तर एवढ्या उशीरपर्यंत तर काही चालूच नसते.
मोठी झाली माणसं, मोठी झाली
आणि मी उतरलेले वाकडला साडे अकरा वाजता, तर तेव्हा पण दुकानं बंद झालेली, काही विषयच नव्हता.
माणसं, मोठी झाली.
तर बघा आत्ता वाजले चार साडेचार जवळपास. तर मी शंभूला सोडून आले आणि मी तुम्हाला बोलले ना की मी दरवर्षी ह्यांचा बर्थडे म्हणजे रात्रीच्या बारालाच सेलिब्रेट करत असते, पण काल मी मुंबईला गेल्यामुळं मला काही जमलं नाही. तर म्हणून म्हटलं की आत्ता जाऊन काहीतरी आणावं. आता काहीतरी आणायचं म्हणजे लेडीजला बघा खूप काही देण्यासारखं असतं, पण जेंट्सला म्हटलं तर जास्त काही नाही देत आहेत. तर नेहमी मी ड्रेसच घेत असते त्यांना. तर आत्ता पण माझ्या डोक्यात तेच आहे की जाऊन एखादा ड्रेस वगैरे आणावं. तर मी आता जाते मुलचंदलाच आणि शंभूला सोडलं ट्युशनला, त्याला घेऊन जायचं म्हणलं की तो लई इरिटेट करतो आणि त्याचं मग चालू होतं की मला पण काहीतरी घे असं बरंचसं काही, म्हणून मग त्याला नाही नेणार आणि तो लई चिडचिड करतो, म्हणून मग मी एकटीच चालली आहे. तर आता बघूयात काय घेते मी ह्यांच्यासाठी, सरप्राईज असणार आहे ते त्यांच्यासाठी. चला आले बघा, मास्क लावून आले <laughs> कारण एकटी चालली आहे आणि मुलचंदमध्ये आले. आता बघूयात काय घेते, काय आवडतंय का मला, साईज वगैरे तर त्यांची माहिती आहे. आणि तसंही ते आले तरी पण माझ्या चॉईसचे हमेशा कपडे घ्यावे लागतात, त्यांना काही चॉईसच नाहीये कपड्यांची. आता जाते.
झाली पण शॉपिंग करून आले पण, म्हणजे मला वाटतंय पंधरा ते वीस मिनिटाच्या आतच झाली ह्यांची शॉपिंग. माझं जर काय घ्यायचं असतं तर मी मुलचंदमध्ये कमीत कमी दोन तीन तीन दिवस चक्रा मारत असते आणि मग फायनल काहीतरी होत असतं. पण ह्यांचं झालं, आता बघूयात. घेतलाय त्यांना ड्रेस, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते काय घेतलंय कसं घेतलंय. बघूयात आता आवडतंय का नाही कळेल. आणि साईज पण मला माहिती होते त्याच हिशोबाने घेतलंय, आता बघू काय होतंय. तर बघा आले पण मी मुलचंदमध्ये जाऊन आणि अहोंसाठी आणलं ह्याच्यातलं गिफ्ट. आणि येताना शंभूला पण घेऊन आले, कारण त्याचा ट्युशनचा टाइम ऑलरेडी होऊन गेलेला, उशीर झालेला, मग त्याला ट्युशनवरून घेऊन आले. हा वाला शर्ट आणलाय, तर कसं वाटतंय? म्हणजे मी खूप सारे बघितले पण मला असे लाईट कलर नाही आवडत शर्टमध्ये, थोडेसे असे डार्कच कलर आवडतात, काळपट, म्हणजे असे जसं की हा घातलाय मी, हा ह्याच्यापेक्षा मला असे कलर म्हणजे त्यांना तरी छान वाटतात असं मला वाटतं, म्हणून मग मी काळपटच कलर घेत असते, व्हाईट किंवा व्हाईटमध्ये चेक्स असं नाही घेत. आणि चेक्समध्ये म्हणजे मी तर ठरवलेलं की चेक्समध्येच घ्यायचं घ्यायचं, कारण हा असा पॅटर्न नाही आहे त्यांच्याकडे, प्लेन फॉर्मल बाकी सगळे आहेत डिझाईनमध्ये वगैरे, पण चेक्समध्ये नव्हतं म्हणून हा वाला. आणि जीन्स ही वाली घेतली आहे, जे की थोडीशी वेगळी आहे जीन्समध्ये, पण त्यांच्याकडे हा ग्रे कलरच नव्हता, म्हणजे बाकी सगळे कलर आहेत, ब्ल्यू वगैरे कॉमन असतो ना, तर हा असा ब्लॅकमध्ये, ब्लॅक किंवा ग्रे म्हणतात ना ह्याला, तर तसं वाला. आणि हे बघा इथं असे वाले पॅच आहेत, माहीत नाही हे आवडेल की नाही, आता कसं काय होतंय ते, पण घेतलं मी, मला आवडलं म्हणून. आणि थोडंसं फॅन्सीमध्ये, तर अशा टाईपची त्यांनी तरी नाही यूज केलेली जीन्स, म्हणून मग घेतली. आणि साईज तर मला माहिती होती म्हणून मग घेतली. आता बघूयात आल्यावरती कळेल काय होते, आवडते का नाही ते. तर आता पुढे पण अजून एक सरप्राईज असणार आहे त्यांच्यासाठी. सरप्राईज म्हणजे माझ्या तरी डोक्यात चाललंय की बाहेरच जायचं जेवायला घरात, कारण घरात तर रेग्युलरच खात असतो ना, तर हे सगळं त्यांना माझ्याकडून गिफ्ट असणार आहे. जेवणाचं म्हणा, कपड्यांचं तर ऑफकोर्स मीच देते, जेवणाचं पण माझ्याकडून गिफ्ट आहे. तर बघूयात आता संध्याकाळी काय होतंय, कारण घरात तर नको वाटतंय मला करायला, कारण मग रेग्युलर सारखं झालं ना बड्डे, असं काही वेगळं नाही. उलट माझ्या तर डोक्यात एक खूप भारीतलं हॉटेल होतं जिथं की बड्डे सेलिब्रेशन पण करता येईल, पण हे ॲग्री नाही होणार आणि ते थोडंसं लांब पण आहे, कारण ते ऑफिसवरून यायला उशीर होईल आणि मग ह्या सगळ्या गोष्टी नाही करता येणार, तेवढं लांब नाही जाता येणार. मग बघूयात इथंच कुठंतरी जाणार रेस्टॉरंटमध्ये जे की जेवायला. मम्मीला पण सांगितले, मम्मी पप्पांना सांगितलं तिकडून तुम्ही या, आम्ही इकडून जातो. आता बघूयात आता हे येईपर्यंत आता ह्यांचे एक्सप्रेशन दिसतील की कसं त्यांना कपडे आवडतायत का, कसं होतंय काय आवडणार. तर असा विषय आहे की म्हणजे जेव्हा पण आम्ही दोघं जातो ना कपडे घ्यायला, तरी पण त्या ते चॉईस जे चॉईस करतात ते मला कधीच आवडत नाही. मी माझ्या चॉईसचे त्यांना कपडे घ्यायला लावत असते. मग <laughs> तसंही मग मी एकटी गेली तरी माझ्या चॉईसचे आणले ना, असं झालं. तर आता बघू त्यांचे रिॲक्शन काय असणार ते, असंच पुढे कंटिन्यू बघा.
तर बघा मी आवरून बसले, आता साडेनऊ वाजले, म्हणजे लय म्हणजे लय उशीर झाला. नेहमी तरी हे जरा लवकर येतात, पण आज लयच उशीर झाला नेहमीपेक्षा. तर आता ह्यांचीच वाट बघत बसले, फुल रेडी आहे. आता ड्रेस बघू, त्यांना देते, आवडतोय का कसं काय ते. आणि आता मी स्वयंपाक तर काहीच नाही केला, आता बाहेरच जायला लागणार कारण एवढ्या उशिरानं कधी स्वयंपाक करणार असा पण विषय. तर आता बघूया का. आता साडेनऊ वाजून गेलेत आणि ह्या पोरांचा खो खो खेळायचा टाइम चाललाय रात्रीच्या. एवढ्या रात्रीचं कधी कोण खो खो खेळतं का? शंभू कसा बसलाय, कार्टूनच आहेत. ह्यांना दिवसभर कुठं गेलेले काय माहिती, एवढ्या रात्रीचं खो खो खेळायला लागलेत पोरं येडपट. फायनली एंट्री. किती वाजलेत? पावणे दहा वाजलेत, पावणे दहा. असं कुठं बर्थडे बॉय असतोय पावणे दहा वाजता कधी येतात का घरी?
थांबवलेलं पोरांनी.
एवढा वेळ? आवरा, चला पटकन फ्रेश व्हा.
काय आवरायचं?
फ्रेश विश व्हा, बर्थडे नाही का सेलिब्रेट करायचा? Happy birthday.
Cake आणलेला दिसतोय तू.
नाही अजून आणला मी केक.
मग कशाला ये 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 पटकन घरी. केक नाही आणला.
वो सरप्राईज होगा भाई.
सर कपडे बदलू का राहू दे असेच?
एक सेकंड एक सेकंड, मला काहीतरी द्यायचंय तुम्हाला. थांबा, कपडे नका काढू.
काय द्यायचंय?
हम्म, थांबा एक मिनिट. डोळे बंद करा, डोळे बंद, मुठं बंद करा की.
हम्म.
हां, नीट नीट नीट.
हम्म.
हां, ये पकडो हात में.
हम्म. आता हात मी पकडो म्हणल्यावर सोडाच लागणार.
<laughs> शंभुडी हे बघ मम्माने,
काय कपडे कपडे घेऊन आले मग. हो कपडे घेऊन आले. अरे काय गरज आहे का पण?
मला मला वाटलं का केकच आहे.
अरे पण काय गरज आहे का कपडे
म्हणजे तुला माहितीच नव्हतं ना, because तू तेव्हा क्लासला गेलेला. कशी आहे? हीच घाला आता नवीन कपडे. चला ओवळायचे अजून.
आत्ता? कपडे आता नको कपडे.
हो आत्ता घाला. हो नाही आत्ता घाला, मी येड म्हणून आणलेत का?
ए अरे नवीन नको कपडे, कशाला आता नवीन कपडे?
नाही नाही घाला घाला पटकन, आवरा.
अरे पण काय गरज होती काय आणत बसायची तू एवढे?
आणले बाबा, काय करणार, गरीबाकडून छोटंसं गिफ्ट.
काय गरज नसताना घेऊन आले गिडा.
आवडला?
का नाही मस्त.
हम्म, हा शा हा कलर तुम्ही घातला नव्हता ना, असला चेकचा शर्ट पण नव्हता ना तुमच्याकडे, म्हणून मग म्हटलं असू द्यावा.
अरे पण हा बसल का मला? एक्सेल एक काय एल आहे ना, टाईट नाही ना व्हायचं मला?
एल साईज आणली, बरोबर आणले तुमच्या साईजने. बघा घाला, आवरा.
हो.
असं काय नॉर्मल राहावं माणसाने.
हम्म, खरे खरे.
बरं, आडवं घ्यायचं का उभं?
जरा इकडं बघा, बरोबर आहे, जो आहे तो बरोबर आहे.
आणली कपडे आणलेत, फटके आणलेत सगळे फाडून आणले.
बघा म्हणजे आणून करून नाव नोक कर, अशी अशीतली गतगत आहे. हाय ना रे शंभू?
म्हणजे काय माहिती का, हिने कुठनं तरी रोडवर आणले असणार फाटलेले.
हा, हॅपी बर्थडे. बरं राहू द्या ते फोटो क्लिक करावं छोटासा.
लाव बाबा टिक्का लाव.
असा होय अंगठ्यानी लावायचा. अरे बरं असू दे. हा लाव छोटूशा. हा बाश, तांदूळ टाका.
हम्म. हे अशा अंगठी घे, अंगठीने असं कर.
आई चौकात एवढे. हम्म.
अरे क- क- टेकव तरी असं. वन टू थ्री. हा, आता लाडू चार अक्का.
हम्म.
बरं चल.
हम्म, मग
हा, आता ओवाळ धर. हॅपी बर्थडे बोलला पप्पांना. हॅपी बर्थडे बोलायचं, पाया पडायचं, पाया पड.
अरे राहू दे, पाया पडायचं.
पडू द्या हो.
म्हणजे मला माझी बी घे, इकडची घे, हे डोक्याची घे, इथली नाकाची घे, इथली घे.
हा झालं. भेटला ना गिफ्ट बर्थडेचा? हा बरं, एक मिनिट, त्याला ताट पकडू दे ना, त्याचा फोटो काढू दे मला. हा, काढा हो भाऊजी. चलो पार्टी को.
कपडे आणलेत मला.
हम्म.
ए, आणले तिथनं कुठनं तरी उचलीन. ए, ए.
ब्लॉग मध्ये बघा, ब्लॉग मध्ये बघा, मुलचंद मधले आहेत, कळलं ना? कुठलं पण नाही आणले.
इथं फाटलेले, इथं फाटलेले.
ते फॅन्सी आहे, ते फॅन्सी फॅशन आहे म्हणा, डिझाईन आहे बघा.
डिझाईन नाही बाबा, तिने आणले कुठनं तरी उचलून फाटलेले असले.
हा मुलच्या ब्लॉग मध्ये तरी दिसेल यार प्रूफ मी कुठून आणले ते.
त्याला काय अर्थ आहे तेव्हा?
हा चला चला.
चला.
तर आलो बघा इकडं अं, घराच्या जवळच्याच हॉटेलमध्ये. मम्मी आली केक घेऊन. शंभू म्हणते एवढा मोठा केक आणलाय का? मम्मी पप्पा आलेत आणि इकडं हे भाऊजी आहेत, म्हणजे ह्यांचे फ्रेंड, आणि इकडं हे अजून कोणीतरी येते. तो चोंबडा कधी येतोय काय माहिती.
ना ना येतोय ना ना काय.
हा, मला जरासं तुमच्या ह्याचं कुंकू लावायचं. अरे काय नाना, काय ह्याला काय अर्थ आहे?
अरे काय बाबा, काय सांगायचं नाही बाबा, बच्चन नाही, कंटाळलो, झोपलो मी.
बच्चन टाकतोय नुसते, आ इथं आलो आणि तिथं आलो. एक नंबरचं बोल बच्चन. तुमच्या बर्थडेचं डेकोरेशन केलं इथं बघा.
असं तर इथं सिरियसली डेकोरेशन राव,
अरे ते काय,
पहिला पहिला ऑर्डर द्या, पहिला ऑर्डर द्या.
एडिटर असतं का ते? त्या कस्टमरचं काय रे, ते मॅडमला बघतोय मी, म्हटलं मॅडम ते काडीपेटी द्यावं म्हटलं. ते अय, रामकृष्ण अरे ओके चलो फिनिश.
अहो इथं डेको शपथच, काय चाललंय तुमचं?
अरे ते काय आणलंय डुप्लिकेट तसं.
हॅपी गाणं बिणं म्हणा किती
इथं लावायचं होतं ते.
तेच तर,
इथंच लावायचं होतं, पण ते इकडं मला माहित होतं ते उड.
पण तिथं लावून करायचं होतं ना.
अरे बाळा, मला माहित होतं हे फुसकं निघतं कधी कधी, म्हणून मी साईडला घेतलेलं.
उडलं ते, पुस्तक निघलं ते आता.
आता इकडंच घेतलं असतं, ह्याच्यावर पडलं असतं.
जायला होतं माझ्या आई.
नाही, तुमचं तुम्ही लावलं.
कानात बिनात बसवलं असेल ना त्यांच्या तुम्ही.
बरं असू द्या, असू
त्यांच्या कानात बसू दे, ह्याच्यावर पडलं तर मग मग काय करायचं?
याच्यावर पडलं पडलं तर केक वाळला ना, कानात बसलं तर काय बाबा.
इथं फुसका त्याच्या आतमध्ये कोणी बघितलं?
असा विषय. कानाचं काय एवढं महत्वाचं आहे का?
बरं कधी कापताय उद्या?
आता अरे हे विषय काय आहे, हे उडलं असतं रे.
हॅपी बर्थडे का? हॅपी हा happy birthday to you.
हा हा. To you, happy birthday to you, happy birthday dear Akshay, happy birthday to you.
Happy birthday dear Akshay Daji, happy May God bless you.
Bless you.
Cake थोडा स्लाइस. हा दाजी, हा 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 हा
ते हे खाऊ घाल.
काय करायचं?
दाजी थोडाच खावा केक, आम्हाला राहून दे थोडाफार.
अरे वरचा चार फक्त ते नको, इथलं चार इकडचं ह्याच्यावर पडलं होतं थोडस, हे कोंबडा सरांना नंतर.
हा हो
आई त्यांना पण द्यायचं का ते?
हा, दिसतं दिसतं, माणूस दिसत तरी.
मी का
नाही नाही, हे दोघं जण समज तुम्ही एकदा चारा.
हे लावायचं का?
हम्म लावाय लावाय ना पै.
लावा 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 लावा.
नको नको, नका लावू, नका लावू, नका नको, लय तोंड खराब होतं, नको.
अरे ते लो कोण बरं विषय काय होतो?
बरं थोडस लावा किंचित.
मी मी परत काढून टाकतो की.
अहो ते स्किनचा प्रॉब्लेम आहे हो, ते माणूस लय नाजूक आहे ना ते ते.
आता फोटो काढू दे, आता फोटो काढू दे इकडं.
जा तू. ओके मध्येच ओके मध्येच झालं.
असलं लावलं की जेवण.
तर मस्त झाला बड्डे. तिथं डेकोरेशन वगैरे सगळं होतं, मस्त छान वाटलं. तर मम्मी इकडं केक चारते. तर ओवाळायचं तर मी घरीच ओवळून घेतलेलं आणि मी नंतर ऑडिओ टाकते, कारण तिथं बड्डेचं सॉन्ग चालू होतं म्हणून मग तो ऑडिओ नाही घेता आला, असं झालं. तर घरीच ओवाळून घेतलेलं मी एकटीने, मी आणि शंभूने, तुम्ही बघितलंच. मम्मी बोलत होती तिथं ओवाळायचं का, पण ताट सगळं सगळं घेऊन आणि तिथं हॉटेलमध्ये ओवाळणं वगैरे असं चांगलं नाही वाटत नाही का, म्हणून मग हे पण म्हणले की नको नको तिथं नको, काय जे काय ओवाळायचं ते घरीच ओवाळून घे, तिथे फक्त आपण केक कट करू आणि जेवण करूनच येऊ असं चाललेलं. तर पप्पांनी पण केक भरवला आणि हे भाऊजी पण त्यांना केक भरवत आहेत. असं चालत गप्पा. शंभू वाट बघतोय जेवणाची, आहे ना शंभुडी? लय भूक लागली तुला? हो हो, केकनेच भरला असेल बघितलं तर, ते पण अर्धवट खाल्लंय.
गोड आहे. टिळेकर माणूस भारी आहे बिचारा.
मीठ रोटी मला शंभूला आहे का? द्या ती मैद्याची, शंभूला देते. शंभू सांगतोय कसं आहे? मम्मा मम्मा बनवती तसं आहे का, का मम्माच्या पेक्षा भारी आहे?
मम्माच्या पेक्षा भारी.
हरामखोर. तर बघा फायनली इथं आमचं जेवण स्टार्ट झालं आणि बाकी सगळ्यांनी मैद्याची रोटी घेतलेली, पण मी कधी मैद्याची रोटी घेत नाही. तुम्ही बघत असता मी नेहमी गव्हाचीच रोटी खाते, कारण रात्रीच्या जेवणात तरी मैद्याची रोटी नको वाटतं. ॲटलिस्ट दिवसा असेल तर ठीक आहे, डायजेस्ट व्हायला नाही काय प्रॉब्लेम, पण रात्रीची मी गव्हाचीच रोटी घेते. आणि भाजी घेतलेली ती म्हणजे काजू करी आणि मशरूम मसाला आणि राईस आणि डाळ तडका वगैरे नंतर घेतला. त्याच्यानंतर बडीशेपचा नंबर आला, तर बडीशेप एवढी खात होते का, ह्यांचं म्हणणं असं होतं की तेवढं दिले ते सगळं संपलंच पाहिजे, <laughs> त्यातलं थोडी पण बडीशेप शिल्लक न राहता कामा नये. तर आता फायनली मी केक घेऊन निघाले बाहेर. तर राहिलेला केक तरी कशाला ठेवायचा ना ते.
कुल्फी पार्टी.
अय हिरो, ह्याला असलं पाहिजे खायला आहे ना कुल्फी. मोबाईल. तर आलो बघा घरी. घरी यायला वाजले जवळपास साडे अकरा. तर मस्त आईस्क्रीम वगैरे खाल्लेले, गारगार लागत होतं कुल्फी खायला, पण भारी वाटलं तिथं रोडवर उभं राहून. तर गेले, ह्यांचे फ्रेंड होते ते पण गेले आता जस्ट. तर कसा वाटला आजचा बर्थडे सेलिब्रेशन?
भारी वाटला.
तुला नाही विचारलं चोंबड्या.
बर्थडे सेलिब्रेशन आणि तू दिलेलं सेलिब्रेशन आणि सरप्राईज.
हां,
अरे तू आपला माणूस आहे, तू सरप्राईज देणार, चांगलंच देणार.
मला पण कधीतरी देत जा राव असं सरप्राईज.
हे तसलं अय बाबा, आपल्याला असलं काही जमत नाही.
बरं ठीक आहे, राहू द्या. परत एकदा happy birthday.
Happy happy birthday.
हा हा पाडतात मला. शंभू परत एकदा हॅपी बर्थडे कर. आता बारा वाजत आले, पप्पाचा बर्थडे संपत आलाय, थोडाच वेळात बर्थडे संपणार आहे. तर फायनली किती वर्षाचं झालं टोनग?
टोनगा जवळपास किती रे? एकतीस.
टेन.
टेन शंभू म्हणते टेन वर्षाचा.
एकतीस.
एकतीस, बापरे मोठं झालं माझा नवरा यार. बरं चला तर मग.
बारीक गेल्या वर्षी काय बारीक होतो का कालपर्यंत?
हां बरं चला तर मग. मस्त होतं ना? मी डेकोरेशन किती भारी करायला लावलेलं ना तिथं हॉटेलमध्ये, मस्त ना?
हम्म. हो, आई तर गेलं डेकोरेशनला, त्यामुळे तू त्या हॉटेलमध्ये नेलेलं बहुतेक.
हो मला सगळं हा हम्म म्हणून म्हटलं तिथं जायचं तिथं जायचं बर्थडे करायला असं.
तिथं आई तर डेकोरेशन असतं काय, त्यामुळेच. अरे लय चालू आहे तू. मी तुला आज नाही ओळखत, मी तुला किती दिवस झाले ओळखतोय.
मग किती आपली चॉईस कशी आहे बरं कपड्यांची?
कधी रे मला? अरे इकडे बघ ना चॉईस, ही चॉईस बघ ना तू, मग कपड्यांची तुझी भारीच असणार ना.
ती पण भारी आहे, कपड्यांची पण भारी ना. तर तुम्हाला कशी वाटली माझी कपड्यांची चॉईस?
माझी माझी चॉईस कशी वाटली तुला?
मस्त.
हे माझी कसली चॉईस आहे.
आरामखोर. बरं चला तर मग.
आपला चॉईस हा आहे बघ, हा आपला चॉईस आहे.
हो ए झोप, सकाळी लवकर उठायचं, स्कूलला जायचं, झोप, डोळे बंद कर.
अहो झोपलोच की.
बरं आवर चल.
झोपलेच की डोळे बंद करून झोप. बरं चला तर मग नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि ह्यांना खूप सारे बड्डेचे छान छान आशीर्वाद द्या. <laughs> सगळ्यात महत्त्वाचं ते.
अरे आशीर्वाद आता संपला की बर्थडे, उद्या येणार परवा येणार हा ब्लॉग,
हो हा ब्लॉग खरं खरं ह्यांचा बड्डे आहे पंधरा फेब्रुवारीला, पण हा ब्लॉग आता मी मध्ये दोन तीन दिवस सुट्टी घेतलेली तर माझे पेंडिंगचे ब्लॉग आहेत, तर थोडंसं लेटच येईल कदाचित, पण जेव्हा पण येईल त्यावेळेला विश करा, चालेल, काय विषय नाही.
दोन तीन दिवसांनी.
चला बाय बाय.
Thank you. ते हॅपी बर्थडेचे कमेंटमध्ये येणारच आहे, त्यामुळे मी आत्ताच thank you.
<laughs> मंडळ आभारी आहे.
आभारी आहे मंडळ, आभारी आभारी.
चालतंय, चला बाय बाय. बाय करा, Bye bye.
Bye bye.
शमुडी bye कर.
Bye bye.
अरे बाय बाय.
Slow motion.